Konkan Marathi साहित्य परिषदेच्या आजच्या या कार्यक्रमास परिसंवाद उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, आदरणीय व्यक्तिमत्व या ठिकाणी या क्षेत्रातली बसलेत मधु मंगेश कर्णिक साहेब, विजया वाड मॅडम, कवी नायगावकर साहेब आणि सर्व सन्माननीय मान्यवर. खरं म्हणजे राजकीय सभा, भाषणं आणि या सर्व महान व्यक्तींच्या समोर बसणं आणि बोलणं याच्यात फरक आहे याची मला पूर्ण कल्पना, जाण आणि भाणी त्याचा आहे. मी या परिषदेला एवढ्यासाठी उपस्थित राहिलो की कोकण मराठी साहित्य, मी कोकणातला आहे केळकर साहेब, मराठी हा आमचा अजेंडा आहे, मराठी अस्मितेसाठी माझा पक्ष, आमचा पक्ष लढत असतो. आणि साहित्य मी काय फार लिहिलं नसलं तरी मी साहित्यप्रेमी आहे. तसं मी कॉलेजला असताना कवितांच्या गावी नावाचा एक कवी काव्यसंग्रह लिहिला होता आणि भटकंती नावाची एक कादंबरी लिहिली होती. आणि नवोदित कवींना अनुदान वगैरे द्यायचं तर दाते नावाचे प्राध्यापक पुण्यात असायचे, त्यांना मी ती कादंबरी पाठवली होती. ते अजूनपर्यंत काय मला त्या दात्यांचा पण पत्ता नाही सापडला. माझ्याकडे ते हस्तलिखित आहे आणि त्याच्याकडून उत्तर पण आलं नाही. पण मी दोन कलाकृती लिहिण्याचा प्रयत्न केलाय. आणि साहित्य म्हणजे मी तीन माझी सुसज्ज अशी ग्रंथालय माझ्या विधानसभा क्षेत्रात आहे, ते आवर्जून येऊन आपण बघू शकता. या प्रतिम अशी तीन साहित्याने नटलेली एक ज्ञानेश्वरी मराठी ग्रंथालय आहे, त्या ठिकाणी सर्व प्रकारचं साहित्य आहे. दुसरं प्रबोधनकार ठाकरे ग्रंथालय आहे आणि तिसरं एक म्हणजे माझा साहित्याशी संबंध असल्या कारणानं मी उपस्थित आहे. आपण म्हणालात की कोणी राजकीय नेता आला नाही, आम्ही काही घाबरणारे राजकीय नेता नाही. पहिलं बोलायचं असतं तरी पहिलंही बोललो असतो, म्हणून मी लगेच आव्हान स्वीकारलं, दुसरं बोलायला माईक घेतला आपल्याकडून. आज खरं म्हणजे अत्यंत महत्वाचा विषय, लेखक कलावंतांना राजकीय भूमिका असावी की नाही, यामध्ये मी दोन अंगाने या विषयाकडे पाहणार आहे. एक म्हणजे साहित्यिकाने, लेखकाने, कलावंताने थेट राजकारणात यावं, मग लोकप्रतिनिधी म्हणून त्या प्रक्रियेमध्ये लोकशाहीच्या सहभागी व्हावं आणि त्या कलाक्षेत्राला ऊर्जितावस्था देण्याबरोबर समाजातील घटकांचं त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने विचार करावा, हा एक भाग थेट प्रवेश. आणि कलावंत किंवा लेखकांना राजकीय भूमिका असावी काय, तर मी तर म्हणेन कलावंत, लेखक यांना राजकीय भूमिका असलीच पाहिजे.
केवळ साहित्यिक म्हटलं म्हणजे कुठे रानावानात फिरून आपण त्या निसर्गाचं वर्णन करणार असू, समुद्राच्या काठी बसून आपण तो फेसाळलेला समुद्रावर लिहिणार असू, आणि समाजामध्ये दुःख आहेत, समाजामध्ये जे व्यथा आहेत, समाज ज्या अनेक संकटाने ग्रासलेला आहे, त्या संकटांना जर वाचा तुमच्या साहित्यातला फुटणार नसेल आणि तुमचं साहित्य आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन करणार नसेल, आमचं प्रबोधन करणार नसेल, तर त्या पुस्तकांना काही अर्थ राहील असं मला या ठिकाणी वाटणार नाही. कारण तो एक आपल्याला अभ्यासाचा मानसिक समाधान देणारा विषय, मग कविता असतील, साहित्यिक असतील, आपल्या थकलेल्या जीवनामध्ये आपल्याला एक दिलासा देऊ शकते. पण समाजातला जो उपेक्षित घटक आहे त्याला जे चालवणारी यंत्रणा आहे, मग आम्ही आमदार असू, खासदार असू, सत्ता असेल, त्याला कोणीतरी मार्गदर्शक दिशा देणं आवश्यक आहे, त्याला कोणीतरी सांगणं आवश्यक आहे की आपण करताय ते योग्य आहे, आपण करताय ते अयोग्य आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण लेखकांनी साहित्यिकांनी आमच्यावर अंकुश ठेवण्याऐवजी आमच्या कलानं साहित्य संमेलन होत असतात. हे दुर्दैवानं झालं नाही पाहिजे. आज आपण रास्त अत्यंत प्रश्न विचारला, त्या व्यासपीठावर आमची गरज नाहीये. आम्ही पहिल्या रांगेत बसून तुमच्या या क्षेत्रातल्या लोकांचे विचार ऐकणं आमच्यासाठी महत्वाचं आहे, परंतु आम्हाला या व्यासपीठावर बसवलंय आणि मग राजकारण्यांना काय वाटतं आणि मग राजकारण्यांचा आशीर्वाद घेऊन साहित्य संमेलन त्या ठिकाणी जर झालं तर मग त्यामध्ये राजकीय भूमिका येतात, आमच्या राजकीय पक्षाचे विचार येतात, मग त्या संयोजकांची अडचण होते. प्रवीण भाऊला पहिलं बोलायला द्यायचं की पहिल्या खुर्चीवर बसवायचं, भाई जगताप आले तर कुठे बसवायचं. यामध्ये तुमचा मूळ आशय जो या साहित्य परिषदेचा आहे तो त्या ठिकाणी जरा बाजूला जातो. आता सासवडचं साहित्य परिषद झालं, तेथेही राजकारणी मंडळींची आमची मांदियाळी होती. या पक्षाचा नाही बोलवलं म्हणून शिवसेनेने आंदोलन केलं, उद्धवजी ठाकरेंना बोलवलं नाही म्हणून उद्धवजी ठाकरे गेले. आमच्या लोकांना पण वाटलं तिथल्या कार्यकर्त्यांना, राज ठाकरे साहेबांनी सांगितलं तो प्रांत वेगळा आहे, ती भांडायची जागा नाही, ती कलेची आणि साहित्याची जागा आहे, आपण तिकडे अजिबात हस्तक्षेप करायचा नाही. त्यामुळे अशा प्रकारचा साहित्य मनाचा, कवी मनाचा आमचा नेता आहे. मला सांगायला अभिमान वाटतो जाहीरपणे या सगळ्यात की राज ठाकरे साहेब जेवढं वाचन करत असतील, कर्णिक साहेब, नायगावकर साहेब, आपण बसलात अनेकदा, एवढं मला वाटतं कुठलाही राजकीय नेता वाचत नसेल. तीन तीन तास स्वतःला कोंडून घेऊन आपल्या राज्यातली पुस्तकं वाचतात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचं साहित्य वाचून त्यातून आपल्याला काय शिकता येईल या प्रयत्न करणाऱ्या नेत्याचा मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून आज आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे राजकीय भूमिका ही लेखक कलावंतांना त्या ठिकाणी असणं काही गैर असं मला वाटत नाही. पण दुर्दैवानं आपण जर अनुभव बघाल की थेट राजकारणामध्ये केळकर साहेब जी जी लोक गेलीत, मग कोण आमदार झालं, खासदार झाले, जया बच्चन असतील, मग आपले राज बब्बर असतील, दिल्लीमध्ये खासदार म्हणून अनेक कलावंत गेले. मी ज्या बोरिवलीमध्ये राहतो माझ्या इथून तर थेट एक मोठा गोविंदा नावाचा सिनेस्टार त्या ठिकाणी दिल्लीमध्ये गेला. राम नाईक सारख्या एका प्रतिष्ठित खासदाराला हरवलं गेलं. तसं राम नाईकांचं काम वाईट नव्हतं, मतदारसंघात खूप काम केलं होतं, परंतु एक कलावंत या भावनेतनं लोक पण लाटेच्या हवेच्या मागे जातात की नसेल तुमचं.